नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये आपण scholarship, नवोदय आणि सैनिकी स्कूल याची तयारी या ठिकाणी घेणार आहोत. तर ही जी तयारी आहे ही सर्व विद्यार्थ्यांसाठी फ्रीमध्ये असणार आहे. याच्यासाठी कुठल्याही प्रकारची फीस हे आकारली जाणार नाही. तर यामध्ये आपण scholarship, नवोदय आणि सैनिक स्कूल याची तयारी घेत असताना आपल्याला फ्री क्लासची लिंक पाहिजे असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. आपला व्हॉट्सअप ग्रुपचा नंबर, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती जाऊन टच करून तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होऊ शकतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता एक गोष्ट आपल्याला विचारतो, समजा एखाद्या व्यक्तीला एखाद्या गावाला जायचं आहे आणि गावाला जात असताना त्याला त्या गावाचा रस्ताच माहीत नाही, अशा वेळेला तो माणूस काय होईल बरं? तो माणूस कुठंतरी चुकला जाईल, त्याला त्या गावाला विचारत विचारत जायला बराचसा वेळ लागेल, आहे का नाही? तर आणि जर त्याच माणसाला त्या गावाचा रस्ता पूर्ण माहिती असेल तर तो माणूस काय करेल, काही वेळ न लागता तो यशस्वीरित्या काही वेळामध्ये तो त्या ठिकाणी लवकरात लवकर पोहोचेल, आहे की नाही? मग हे जी स्पर्धा परीक्षा आहे याच्या बाबतीमध्ये सुद्धा असंच आहे मित्रांनो. scholarship असेल, नवोदय असेल किंवा सैनिकी स्कूल असेल, याच्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारची गोष्ट आहे. जोपर्यंत आपल्याला नवोदय, scholarship किंवा सैनिक स्कूल याविषयीची माहिती असणार नाही तोपर्यंत आपण त्याचा अभ्यास हा यशस्वीरित्या करू शकणार नाही. जोपर्यंत आपल्याला scholarship चा अभ्यासक्रम काय आहे, scholarship ला कोणकोणते पेपर असणार आहेत, scholarship ला कोणत्या घटकावरती कोणता पेपर असणार आहे किंवा scholarship चे विषय कोणते आहेत, त्या विषयावर असणारे घटक कोणते, त्यावरती येणारा अभ्यासक्रम कोणता आहे, प्रत्येक विषयाला किती गुण आहेत, त्याला किती वेळ असतो, हे सर्व माहिती जोपर्यंत आपल्याला असणार नाही तोपर्यंत आपल्याला त्याचा अभ्यास हा करता येणार नाही, त्याचा अभ्यासाचा क्रम हा ठरवता येणार नाही. मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण असंच scholarship याविषयीची सर्व माहिती ही या ठिकाणी देणार आहोत. तर सर्वात अगोदर बघा, scholarship या विषयासाठी एकूण किती पेपर असतात हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, scholarship या विषयासाठी एकूण दोन पेपर असतात मित्रांनो.
किती पेपर असतात? तर या ठिकाणी दोन पेपर असतात. आणि हे दोन पेपर कसे असतात, याचं डिवायडेशन काय आहे, त्याच्यामध्ये कोणकोणते विषय समाविष्ट असणार आहेत, ही सर्व माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, पहिला जो पेपर आहे या ठिकाणी हा जो पहिला पेपर आहे तर या पहिल्या पेपरमध्ये मराठी आणि गणित या विषयाचा समावेश असतो. आता मराठी या विषयासाठी जर विचार केला तर याच्यासाठी एकूण पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण हे या ठिकाणी असतात. तर गणित या विषयासाठी पन्नास प्रश्न आणि शंभर गुण असे मिळून एकूण पंच्याहत्तर प्रश्न आणि दीडशे गुण याचा हा पहिला पेपर असतो. तर दुसरा जो पेपर आहे मित्रांनो, हा दुसरा पेपर जो आहे यामध्ये इंग्रजी आणि बुद्धिमत्ता बुद्धिमत्ता हे दोन विषयावरती आधारित हा दुसरा पेपर असतो. इंग्रजी विषयासाठी पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण हे या पेपरमध्ये असतात आणि बुद्धिमत्तेसाठी एकूण प्रश्न जे आहेत ते पन्नास प्रश्न आणि शंभर गुण असे एकूण पंच्याहत्तर प्रश्न प्रश्न व दीडशे गुण असा हा दुसरा पेपर असतो. प्रत्येक प्रश्न जो आहे हा प्रत्येक प्रश्न हा दोन मार्कासाठी असतो. बघा, प्रत्येक प्रश्न हा किती मार्कासाठी असतो तर हा प्रश्न हा दोन मार्कासाठी एक प्रश्न असतो आणि हे दोन्हीचे मिळून एकूण तीनशे गुण असतात, तीनशे गुण असतात. आता या प्रत्येक पेपरला जर बघितलं तर हा दुसरा जो पेपर आहे किंवा पहिला जो पेपर आहे या प्रत्येक पेपरसाठी नव्वद मिनिटाचा वेळ असतो, म्हणजे दीड तासाच्या वेळामध्ये हा आपल्याला एक पेपर हा सोडवावा लागतो. म्हणजे याला दीड तास आणि याला दीड तास अशा प्रकारे हे पेपर आपल्याला सॉल्व्ह करावे लागतात. आता हा पेपर सॉल्व्ह करत असताना आपल्याला चार विषयाचा समावेश हा आपण याच्यामध्ये बघितलेला आहे की मराठी आहे, गणित आहे, इंग्रजी आहे, बुद्धिमत्ता आहे. मग याच्यामध्ये मराठीमध्ये नेमकं कोणकोणत्या घटकाचा समावेश असतो, मराठी या विषयासाठी कोणता अभ्यासक्रम असतो, याविषयीची माहिती हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, मराठी या विषयासाठी नेमकं कोणते घटक असतात, तर बघा या ठिकाणी पहिला जो घटक आहे तो काय आहे तर वाचून कल्पना व संकल्पना स्पष्ट करणे. आता या घटकावर आधारित असे काही उपघटक दिलेले आहेत, जसं की तुम्हाला उतारा आहे त्यावर आधारित प्रश्न आहे. मग याच्यामध्ये तुम्हाला उतारा आहे, त्याच्यानंतर जाहिरात व बातम्या आहेत, त्यानंतर कविता आहे, हे दिलेले असतात आणि त्यावर आधारित काही प्रश्न हे तुम्हाला विचारलेले असतात. त्या प्रश्नाचे उत्तर हे तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचे आहेत. तर हा जो घटक आहे हा घटक एकूण चोवीस टक्के प्रश्न हे या घटकावरती विचारलेले असतात. म्हणजे या घटकाला एकूण भारांश जो आहे तो चोवीस टक्के आहे. दुसरा जो भाग आहे तो काय आहे, तो आहे कार्यात्मक व्याकरण. मग या कार्यात्मक व्याकरणामध्ये कोणकोणत्या घटकाचा समावेश हा तुम्हाला या परीक्षेमध्ये केलेला असतो, तर बघा या ठिकाणी पहिला जो आहे तो आहे शब्दाच्या जाती. आता आपण बघितले की शब्दाच्या जाती ह्या एकूण किती आहेत, एकूण आठ आहेत. परंतु या ठिकाणी मात्र आपल्याला नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या चारच जातीवर आधारित प्रश्न हे या ठिकाणी विचारले जातात. त्यानंतर लिंग आहे, वचन आहे, काळ आहे, विरामचिन्ह, वाक्याचे भाग, शुद्ध व अशुद्ध भाग या सर्व कार्यात्मक व्याकरणावर आधारित प्रश्न हे आपल्याला scholarship ला विचारले जातात आणि त्याच्यासाठी जो भारांश आहे तो आहे वीस टक्के भारांश आहे. त्याच्यानंतर पुढचा जो घटक आहे तो पुढचा काय आहे तर बघा या ठिकाणी तिसरा हा घटक असणार आहे आणि तिसरा घटक काय आहे तर भाषेचा व्यवहारात उपयोग. तुम्हाला भाषेचा व्यवहारामध्ये उपयोग कशा प्रकारे करता येतो यावर आधारित काही प्रश्न हे या ठिकाणी विचारले जातात. जसं की वाक्यप्रचार आहे, वाक्यप्रचार आहे, म्हणी आहे, संवाद आहे, निर्देश आहे, या सर्व घटकावर. त्याचप्रमाणे तर निर्देशमध्ये कोणकोणते घटक आहेत बघा, योग्य शब्दांचा वापर करून वाक्य पूर्ण करणे, त्यानंतर सुसंगत वाक्याचा परिच्छेद, वाक्याच्या वेगवेगळ्या भागातील चुकीचा भाग ओळखणे, सर्वोत्कृष्ट विकल्प निवडून वाक्य पूर्ण करणे, या सर्व भागांचा समावेश हा कुठं होतो तर या ठिकाणी निर्देश या भागामध्ये होतो. आणि पाचवा जो आहे तो माहिती तंत्रज्ञान विषयक मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द शोधणे यावर आधारित प्रश्न हे तुम्हाला भाषेच्या व्यवहारात उपयोग scholarship नवोदयला विचारले जातात आणि याच्यासाठी एकूण चोवीस टक्के भारांश हा आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. याच्यानंतर पुढचा जो आहे तो काय आहे बघा, तर चौथा जो घटक आहे या घटकामध्ये तुमची शब्द संपत्तीवर प्रभुत्व, तुमचे शब्द संपत्तीवर प्रभुत्व किती आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दकोडी, जोड शब्द, अलंकारिक शब्द, शब्द समूहाबद्दल एक शब्द, समूहदर्शक शब्द, पिल्लूदर्शक शब्द, घरदर्शक शब्द आणि अक्षरे जुळून अर्थपूर्ण शब्द तयार करणे अशा या ज्या घटक आहेत या सर्व घटकावर आधारित प्रश्न विचारले जातात. त्याचप्रमाणे यामध्येच वर्णानुक्रमे शब्दक्रम लावणे, एकाच शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे, भाषाविषयक सामान्य ज्ञान, लेखक असतील, कवी, संत, शास्त्रज्ञ, खेळाडू, राष्ट्रीय प्रतीके, दिनविशेष, शौर्य पदके, पुरस्कार या सर्व घटकांवर आधारित तुमचे शब्दसंपत्तीवर प्रभुत्व किती आहे याविषयीचे प्रश्न हे या ठिकाणी विचारले जातात. आणि यासाठी जो भारांश आहे तो बत्तीस टक्के भारांश हा या ठिकाणी दिलेला आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये मराठी विषयासाठी कशा प्रकारचा अभ्यासक्रम हा scholarship ला येणार आहे याविषयीची माहिती आपण या ठिकाणी घेतलेली आहे. तर बघा.